महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. मंगळवारी दिनांक तेवीस जानेवारी रोजी अंगणवाडी ताईंचा मोठा निर्णय, तर संपाला मिळणार वेगळे वळण, संप होणार अधिकच तीव्र. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचारी संघ मंगळवारी महामार्ग रोखणार. कोल्हापूर मानधनवाढीसह अन्न मागण्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी पुकारलेल्या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर शासनाने संपाकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ मंगळवारी दिनांक तेवीस जानेवारी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाने महामार्ग रोखण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने संपाची तीव्रता वाढवण्यात येणार असून चोवीस जानेवारीला मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. गुरुवारी संपाचा शेहेचाळीसवा दिवस होता. अंगणवाडी महिला कर्मचारींनी दिनांक चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. शेहेचाळीसव्या दिवशी देखील संप सुरूच राहिला. कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे व सचिन सुवर्णतळेकर यांनी मंगळवारी महामार्ग रोखण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. दिनांक बावीस जानेवारीपर्यंत मंत्रिमंडळाने भरीव निधी, पेन्शन, ग्रॅज्युटीच्या निर्णयाबाबत कृती समितीला लेखी कळवले नाही. घटना घंटानाद मोर्चा काढणार. अंगणवाडी महिला कर्मचारींचे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे आयटक संघ संलग्न महाराष्ट्र राज्य मंग बालवाडी अंगणवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष सतीशचंद्र कांबळे व सचिन शुभांगी पाटील यांनी सांगितले. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुंबईत संयुक्त बैठक बोलविण्याबाबत आश्वासन दिले होते, परंतु अद्याप त्याबाबत काहीही कारवाई झाल्याचे दिसत नाही. चोवीस जानेवारीला मुंबईत महामोर्चा. अंगणवाडी सेविका मदतनीस संपाचे संपाकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी चोवीस जानेवारी रोजी मुंबईत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात राज्यातील अंगणवाडी महिला कर्मचारी सहभागी होणार आहेत. त्यामुळे कोल्हापूरातील सर्व अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आप्पा पाटील, जयश्री पाटील यांनी केले आहे.